बिझनेस आहे, प्रॉफिट पण येतोय, पण असं मल्टिप्लाय होत नाही. हा सेम क्वेश्चन मी मागच्या दीड महिन्यामध्ये थर्टी प्लस लोकेशनला मी माझे इव्हेंट केले आणि तिथल्या मॅक्झिमम बिझनेस ओनरने हाच प्रश्न विचारला. त्याचं असं म्हणताय की आमच्या टीमने असं काहीतरी करावं की एकदम आमचा प्रॉफिट वाढेल असं. तर मी तुम्हाला म्हणतो की असं थोडी होणार आहे की टीम बसली घरी आणि रात्री दोन वाजता अचानक त्यांना सुचेल की चला आता आमच्या सरांचा बिझनेस वाढू. असं होणार नाही. एक लक्षात ठेवा, बिझनेस स्वतःहून वाढत नाही, त्याला आपल्याला वाढवावं लागतं. बिझनेस होण्यासाठी मी नेहमी सांगणार, सपोज तुमचे पाच सहा डिपार्टमेंट आहे, माझी मार्केटिंग टीम आहे, क्लायंटची मेंटेनन्स टीम आहे, टेलिकॉलिंग टीम आहे, माझं स्पेअरवाले, सर्व्हिसवाले. लक्षात ठेवा, मी म्हणेल की तुम्ही एक पेज घ्या, त्या प्रत्येक टीमचं नाव लिहा किंवा डोक्यामध्ये बी प्रत्येक डिपार्टमेंटचं एक नाव घ्या आणि त्या प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये बिझनेस मल्टिप्लाय होण्यासाठी तुमचा रोल दहा टक्के आणि टीमचा नव्वद टक्के मला माहीत आहे, पण ते दहा टक्के हे सुरुवातीचे दहा टक्के. म्हणजे जर तुम्ही सुरुवातीचे दहा टक्के इनिशिएटिव्ह घेतला तर तुमचं स्पेअर वाढणार, दहा टक्के इनिशिएटिव्ह घेतला तर मार्केटिंग ऍक्टिव्ह होणार, दहा टक्के इनिशिएटिव्ह घेतला तर तुमच्या एडिटिंगमध्ये अजून क्वालिटी येणार. हे सगळं तेव्हा शक्य आहे जेव्हा तुम्ही दहा टक्के करणार, पण सुरुवातीचे करणार. कारण की जरी टीमचा नव्वद टक्के असलं पण एक ओनर आणि टीममध्ये डिफरन्स काय, आणि जर त्यांना स्वतःहून सुचलं असतं तर मग त्यांनीच बिझनेस टाकला नसता का? आज जो डिफरन्स आहे एका ओनरमध्ये आणि वर्करमध्ये तो हे की ओनरला सांगावं लागतं का का करायचंय आणि काय करायचंय, आणि वर्करला कदाचित हे स्वतःहून समजणार नाही. ही गोष्ट जोपर्यंत बिझनेसमॅन समजत नाही तोपर्यंत तो त्याच्या बिझनेसमध्ये असा ड्रास्टिक किंवा एकदम हिस्टॉरिकल जो बिझनेस आणि प्रॉफिट म्हणतोय तो कधीच करू शकणार नाही.